नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे वाटले आपल्या या ट्रिपचे दोन एपिसोड? खरं तर तीन एपिसोड आहेत. तिसरा एपिसोड खूप छोटा केला आहे, कारण दुसरा एपिसोड फार मोठा करायचा नव्हता. आत्ता हा दुसरा दिवस आहे आपल्या ट्रिपचा. टेक्निकली तिसरा आहे. एका दिवशी आपण रात्री निघालो होतो. काल आपण पूर्ण वारंगल किल्ल्याचा जो परिसर आहे तो काल आपण बघितला. आता सकाळ झालेली आहे, आपण चाललेलो आहोत नाश्ता करायला. तर माझी साधारण सवय आहे की मी गुगल मॅपवर आसपास कुठलं चांगलं रेटिंग असलेलं, गुगल मॅपवर चांगलं रेटिंग असलेलं कुठलं रेस्टॉरंट आहे ते बघतो. जे लोकल असेल तरी चालेल, फार मोठं नाही. आणि तिथे ब्रेकफास्ट करायचा असा एक प्रयत्न, तसा रेस्टॉरंट शोधायचा असतो. तर आत्ता आपल्याला एक छोटं रेस्टॉरंट सापडलेलं आहे, ते म्हणजे अक्षय टिफिन्स म्हणून. बघूया तिथे कशी चव आहे काय. आपला नाश्ता झालेला आहे. आतमध्ये गर्दी होती बऱ्यापैकी आणि थोडाफार अंधारही होता, म्हणजे लाईटिंग फार हे नव्हतं, त्यामुळे आतमध्ये काही शूटिंग नाही केलं, म्हणजे काय मेन्यू आहे, काय खातोय आम्ही त्याचं पण. आणि सिटिंग अरेंजमेंट नाही आहे इथे. एक छोटे रेस्टॉरंट असतात टिपिकल, ज्याच्यामध्ये स्टँडिंग, एक उभं राहून खाण्याची सोय असते, उंच टेबल असतात किंवा तसे तुम्ही उभं राहून खायचं, पटकन ब्रेकफास्ट करायचं आणि निघायचं, तशा प्रकारची सोय इथे आहे. टेस्ट छान आहे, टेस्ट आवडली. गर्दी खूप आहे टेस्ट चांगली असल्यामुळे. त्यामुळे इथे आणि मुळात आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहतोय, हरिता काकटिया, म्हणजे तेलंगणा स्टेटचं हॉटेल आहे, तेलंगणा स्टेट टुरिझमचं, त्याच्यापासून जवळ आहे अगदी. त्यामुळे कधी तुम्ही इकडे आलात तर इथे नक्की नाश्ता करा. नाश्ता झालेला आहे आणि आपण चाललेलो आहोत थाउजंड पिलर टेम्पल्सला. एक भगवान शंकरांचं एक मंदिर आहे, तिथे हजार खांब आहेत त्या मंदिराला असं म्हणतात. तर आपण तिथे चाललेलो आहोत. इथून फार नाही आहे, हे मंदिर पण जवळ आहे. मी त्याचा जो मी ट्रॅव्हल पोस्टवरून काढलेला मॅप आहे तो टाकीन इथे, मला अंदाज येईल किती लांब आहे, काय रूट काय आहे, त्याच्यावरून कळेल.
थोडेफार मी गुगल मॅपमध्ये त्याचे फोटो बघायला ट्राय केलं तर एक शंकराचं मंदिर आहे आणि बाजूला सहस्त्र खांबाचं जे मंदिर आहे ते आहे, म्हणजे 1000 पिलर टेम्पल एकाच परिसरात आहे. मोठी आणि जुनी मंदिर आहे ते. बघूयात आतमध्ये कसं काय वाटतंय, कसा वाटतोय हा परिसर. पण पोहोचलेलो आहोत. हे 1000 पिलर टेम्पल्स आहे तिथे. खरं तर पोहोचायला उशीर झाला. प्लॅन काल रात्री तरी असं ठरवलं होतं की 9:30 वाजेपर्यंत, 9, 9:30 वाजेपर्यंत आपण या मंदिराच्या इथे पोहोचूया. पण सकाळी काल आपण बरंच फिरलो होतो, त्यामुळे थोडा थकवाही आला होता, त्यामुळे थोडा उठायला उशीर झाला, आवरायला उठायला उशीर झाला. आपण नाश्ता करून आता इथे साधारण 10:30 10:45ची वेळ आहे, इथं पोहोचलेलो आहोत. थोडा गजबजलेला भाग आहे, जे पण आसपास वस्ती भरपूर आहे. समोरचा रस्ता छोटा आहे, जो सिंगल लेनचा रस्ता असतो तो आहे, त्यामुळे मला थोडं पार्किंग शोधावं लागेल. आणि आपण थोडंसं उशिरा आल्यामुळे इथे जे याचं पार्किंग आहे मंदिराचं परिसराचं ते फुल आहे. थोडं पुढे एक आतमध्ये थोडं पार्किंग दिसतं, आपण बघूया, गाडी पार्क करून येऊ आणि मग तुम्हाला पुढे मंदिर आणि त्याचा परिसर दाखवतो. थाउजंड पिलर टेम्पल आहे हे, इथे आलोय. शहराच्या अगदी मध्यभागी आहे. बघता बघा आसपास सगळी घरं आहेत आणि त्यात शनिवार आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. आणि इथे ASIच्या अंडर असावं, पण एकूणच ते काम चालू आहे. बघूयात आतमधून. पलीकडे ASIचं काम चालू असावं. हे इथे काही नवीन काम अंडर कन्स्ट्रक्शन दिसत आहे. किंवा मग त्या जुन्या मंदिराला डागडुजी करण्याचं काम चालू आहे. इथे बघा काही भाग जुने आहेत, काही पिलर जुने दिसतात आणि वरती नवीन असं दगडांनी नवीन काही पार्ट नवीन लावायचं काम चालू आहे. शंकराचं मंदिर आहे हे. तरी आपण इकडनं बघू. हे बघा, खूप सुंदर नक्षीकाम कोरीव काम आहे. पूर्ण काळ्या पाषाणातलं मंदिर आहे.
मोठा आणि सुंदर नंदी आहे. हाही मधनं भग्न झालेला दिसतो आणि त्याला थोडीशी डागडुजी करायचा प्रयत्न केलेला आहे. हा आहे मंदिराचा परिसर. समोर दिसतं इथे शंकराची पिंड आहे, शंकराचं मंदिर आहे. समोर दोन ठिकाणी, इथे समोर आणि उजव्या बाजूला दोन्ही ठिकाणी मंदिरात पण आज देव नसतील त्यामुळे ते बंद ठेवलंय. आतमध्ये फोटो, मोबाईल अलाउड नाही आहे. इथे नंदी आहे. आसपासचा परिसर थोडा बघूया. एकूणच खूप जुनं मंदिर दिसतंय. तरी बघा इथे पायऱ्या उतरतात आहे अजून.
नंदी आहे.
हे मंदिर 1163 मध्ये बनवलेलं. रुद्र पहिले या काकतीय राजवंशाच्या राजांनी. इथे मी म्हणलं तसं 3 मंदिर आहेत. तेव्हाची बाकीची 2 मंदिरं, एक विष्णूचं आणि एक सूर्याचं आहे, पण ते मंदिरं बंद आहेत. कदाचित आतमध्ये देव नसतील, माहिती नाही. आणि जो खालचा एक प्लॅटफॉर्म दिसतो हा वाला, हा साधारण 3 फुटावर आहे. 3 फूट खाली उंच प्लॅटफॉर्म बनवून मग केलेलं आहे. ASIच्या अंडर आहे हे मंदिर. अरे इथे डॉगी आहे, डॉगीला बघू. थोडा बाजूने पॅनो व्ह्यू दिसतो. मंदिर आहे. इकडे या बाजूला थाउजंड पिलर टेम्पल आहे, पण तिथे क्रेन वगैरे आहे, काम चालू आहे. मला नाही माहिती की हे बघा क्रेन चालू आहे. मंदिराचं थोडंसं डागडुजीचं काम चालू आहे. थोडंसं म्हणजे परत जे भाग मिसिंग आहेत ते लावून उभारतायत बहुतेक. आतमध्ये जायला अलाउड करतील की नाही माहीत नाही. बाकी इथे मोठी मोठी झाडं आहेत. लिंबाचं झाड आहे पलीकडे, पिंपळाचं झाड आहे. हे कुठलं हे नाही माहिती मला कुठलं आहे, पण मोठी मोठी आणि झाडंही जुनीच दिसत आहेत खूप. एवढी उंच. आता लिंबाचं झाड बघाल केवढं उंच झालं. जुन्या झाडाखाली कोण आहे नाही ओळखू येते, पण हातामध्ये कमरेला तलवार आहे, हातामध्ये काहीतरी एखादा राजाचं वगैरे हे असावं, हे शिल्प कोरलेलं. इथे नागदेवता आहेत. एक इथलं लाकडाचं दिसतंय. दादांना विचारू तिकडे जायला अलाउड आहे का? इधर बंद है क्या?
नहीं नहीं.
नहीं जा सकता, क्या काम चालू है? बंद आहे म्हणतात, कामं चालू आहेत. बाजूने हा मंदिराचा व्ह्यू आहे. इकडे थाउजंड पिलर टेम्पलचं आहे, ज्याचं थाउजंड पिलर्स टेम्पल ज्याचं काम चालू आहे. इकडे नंदी महाराज आणि इकडे समोर मंदिर. हे जे उजव्या बाजूला आहे इथे एक गर्भगृह आहे विष्णूचा असावा आणि तिकडे एक आहे. इथे काम चालू आहे. जे जुने भाग जे नाही आहेत ते भाग बनवून पुन्हा नव्याने मंदिर ते उभारतायत. गंमत बघा, आता सगळं हे जे काम चालू आहे आत्ताचं, ते सगळं मशीनने काम चालू आहे. गंमत बघा, आता हे सगळं काम करतायत, हे सगळं मशीनने काम करतायत. पण आता जुन्या काळामध्ये या लोकांनी हे सगळं केलं असेल, ते मशीनने थोडीच केलं असेल, त्यांच्याकडे थोडी मशीन होता. आता मी पुन्हा आतमध्ये आलो. एक छोटं तळ्यासारखं बांधलेलं आहे, जुनं आहे. आतमध्ये जायला बंद केलेलं आहे जागा, त्याला काही प्रॉब्लेम नाही, पण लहान लहान मुलं असतात, ते किती खोल आहे माहीत नाही. पावसाळ्यात ते पाणी वरपर्यंत येत असेल, पण बऱ्यापैकी मोठं आहे. याच्यातही लाईट लावलेले आहेत, म्हणजे रात्री इथे सुद्धा लाईट वगैरे लावून खूप छान दिसत असेल. चला आता आपण निघतोय. बघा इकडे यांचं काम चालू आहे. आता निघतोय आपण रामप्पा टेम्पलला जायला आणि ते आहे इथून 70 किलोमीटर, साधारण 1.25 ते 1.5 तास लागेल. ते एक ते आहे आणि तिथे शेजारी रामप्पा लेक एक आहे, रामप्पा नावाचं, त्या नावाचा तलाव. रामप्पा हे मंदिर, ज्यांनी मंदिर बांधलं त्यांच्याच नावाने हे मंदिर ओळखलं जातं. मंदिर देव वेगळे आहेत, ते आपण बघू.